काल पुण्यामध्ये या तरुण नवरा बायकोबरोबर अतिशय दुर्दैवी घटना घडली. 8 महिन्यापूर्वीच दोघांचे लग्न झाले होते, परंतु त्यांचा नवीन संसार फुलण्या अगोदरच असं काही घडेल याचा कोणी विचारही केला नव्हता. अनिल काळू सूर्यवंशी आणि प्रिया अनिल काळू सूर्यवंशी असे पती पत्नीचे नाव. अनिल आणि प्रियाचे 8 महिन्यापूर्वीच लग्न झाले. संसाराला हातभार लागावा म्हणून दोघांनीही कामाला जाण्याचा निर्णय घेतला. अनिल हा उरवंडे रोडवरील एका कंपनीमध्ये कामाला जात होता, तर प्रियाही एका मॉलमधील शॉपमध्ये कामाला जात होती. सध्या राज्यामध्ये गणपतीचा उत्साह आनंदात साजरा होत आहे. त्यामुळे बरीचशी फॅमिली रात्रीच्या वेळेस गणपतीचे सजावट पाहण्यासाठी बाहेर पडतात. अशीच काही पुण्यामधील गणपतीची सजावट पाहण्यासाठी प्रिया आपल्या मैत्रिणीबरोबर पुण्यामध्ये आली. अनिल आणि प्रिया हे दोघेही मुळशी तालुक्यामधील रहिवासी. अनिलला मात्र गणपती पाहण्यासाठी कंपनीमधून सुट्टी घेता आली नाही, त्यामुळे प्रिया आपल्या मैत्रिणीबरोबर आली होती. प्रियाचे गणपती वगैरे बघून झाले. त्यावेळेस रात्रीचा 12:30चा वेळ झाला होता, म्हणून प्रियाने अनिलला घेऊन जाण्यासाठी फोन केला. त्यावेळेस अनिल प्रियाला घेण्यासाठी लवळे फाटा इथून भुगवाला आला आणि मग टू व्हीलरवरती अनिल आणि प्रिया हे दोघंही लवळे फाट्याकडे निघाले. याच दरम्यान गारवा हॉटेल समोर येताच अनिल याच्या दुचाकीला भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने धडक दिली. ही धडक एवढी भयंकर होती की हे दोघेही डंपरच्या टायराखाली आले. त्यामुळे या दुर्घटनेमध्ये 8 महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या अनिल आणि प्रियाचा दुर्दैवी मृत्यू झाला.